मित्रांनो, या हो, बैल सजू लागायला लाव. लय फजिती चालू आहे, बैल उभं राही ना हो. तिरंगा कलर द्यायचा आहे, तिरंगा. पहा आता नवरदेव कसा सजवतो आमचा. नवरदेव. या, जय.
अलीकडची याला का?
लावून द्या ना. थोडं स्टॉप करायला लागलं.
मोबाईल सायलेंट करेल काय?
हम्म.
शिवाजी भाऊचा मेसेज पडला.
काय?
शिवाजी भाऊचा मेसेज पडला.
स्टॉप करणार. हे या. जा.
तिथे घ्यायला पाहिजे होते आंब्या पाई, मस्त राहिलं असतं.
आंब्या पै तिकडं अडचणीत का? तिकडं मोकळ्या पटांगणात तिकडं उभी राहिली नसती ती. तिकडं मच्छर लय डसा द्या. खाली पसरला कलर.
कोणचा डावळा?
इकडं.
गवत आणलं होतं का?
दर आणलं.
कुठं टाकेल?
या इथे.
मित्रांनो, झाले तिरंगा कलर आमचावाला. बघा कशी लागली विजा राजा. हा इजा आणि हा राजा.
सांगा सांगा वाटत नाही का?
नाही रे, पातळ काय. इकून इकून आण ना.
थोडंसं तुटक मारा.
हम्म. तुटक तुटक आहे ना.
पायातलं नाही आणलं.
हा ना, पैंजण ना, पैंजण पैंजण लागत आहे. हा?
चालायला पाहिजे ना.
कोणचा राहिला रे? दिला का तो? मित्र हो, तर आमचे चालले आता बैल. फुटला भाऊ आमचा पोळा. हे बघा, राज हिच्या पुढे राजा मोहर आहे. तर चाललो आता आम्ही महादेवाच्या मंदिरात. हिजा. तर तुमचा फुटला का मित्रांनो पोळा? कोणी कोणी पोळा साजरा केला? आपण चाललो आता इथं महादेवाचं मंदिर आहे, महादेवाच्या मंदिरावर तिकडं.
दर्शन वगैरे करून आणू विजाला आणि राजाला. इजा चल, आज तुम्हाला भजे कुरडाई खायचे. इजा चालला पुढे बा. इजाला खातो खातो चालला. फुगे वगैरे घेतले होते बाईला, फुगे फोडून टाकले. एक आहे म्हणा इजाला या बा. तर मित्रांनो, हे बघा, इथं महादेवाचं मंदिर आहे. इथं नारळ वगैरे, महादेवाचं पिंड वगैरे इथं. काय म्हणा इजा इजा ते बी काय आता इजा. जय महाकाल, पिनाकेश्वर भगवान की जय, पिनाकेश्वर भगवान की जय, नंदी महाराज की जय. ओम नमः शिवाय. हो. आज विजयला राजाला पुरणपोळी आहे, पुरण. मित्रांनो, झाला आमचा
नाही तिथे त्या.
याला खाऊ नाही देत ते, लय मोकार खायच्या बाबतीत. हा ना. झाले का?
नारळ हा. त्यांना करा ना आता माग तुम्हाला ते उळू द्या त्यांना माग करीत नारळ फोडायचे.
अरे अरे सर,
खरंय भाजी.
आता संपलं ना भाऊ. सर अजून आणू, थांब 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 थांब. एकांत पोळी, एक पोळी आण, अर्धे अर्धे दे त्यांना.
नारळ फोडायचे.
थांब ना, थांब ना सर.
नमस्कार सर्व मित्रांना, पोळ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. Bye bye.